अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील मोंढा भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी श्री 1008 श्री महंत त्यागमूर्ती स्वामी प्रयागगिरी महाराज प्रयागराज कुलगुरू आश्रम डोलारा यांच्या शुभ हस्ते श्री विश्वेश्वर महादेव मंदिराचा या ठिकाणी कलशारोहण आयोजित केला होता आणि या ठिकाणी आज सकाळीपासून विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. या ठिकाणी सकाळी कलशारोहणाची या ठिकाणी सांगत रॅली निघाली. त्यानंतर या ठिकाणी अनेक कार्यक्रम या ठिकाणी भजन असतील, कीर्तन असतील, त्यानंतर अनेक कार्यक्रम आयोजित केले होते. त्यानिमित्त या ठिकाणी जे महिला मंडळी आहे त्या महिलांशी आपण चर्चा करणार आहोत.
आज आमच्या इथे श्रावण महिन्यानिमित्त कलशारोहण व श्री विश्वेश्वर शिवलिंगाचा महाअभिषेक व कलश पूजन विधी आज पार पडला व त्यानिमित्त श्री श्री 108 श्री महंत त्यागमूर्ती स्वामी प्रयागगिरीजी महाराज गुरुकुल आश्रम डोलारा यांच्या शुभ हस्ते प्रवचन व कीर्तन यांचा कार्यक्रम घेण्यात आला व कलशाची मिरवणूक सुद्धा काढण्यात आली व श्रावण महिन्यानिमित्त सर्व भाविक भक्तांनी महादेवाचा फार मोठा इथे अभिषेक करून फार मोठा भंडारा करण्यात आलेला आहे.
या ठिकाणी श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. ज्या महिलांनी बायलेकीनी पट्टी दिली होती त्यांना एक शॉल आणि अशा प्रकारे या ठिकाणी भेटवस्तू देण्यात आली. ठिकाणी बऱ्याचशा महिला आपल्या या ठिकाणी बोलणार आहेत.
ओम नमो शिवाय. मोंढा मार्केट लातूर फाटा सिद्धेश्वर मंदिर इथं कलशारोहणाचा कार्यक्रम खूप छान झाला आणि सगळी महिला मंडळ मिळून कार्यक्रमाला उपस्थित राहून सगळ्यांना सगळ्या जणींनी सहकार्य केलं. आम्हाला सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि सगळेजण उपस्थित सगळे असल्यामुळे आनंदमय वातावरण झालं आणि सगळ्यांनी आनंदमय वातावरणामध्ये एकदम एक बेस्ट कार्यक्रम पार पडला आणि कलशारोहण, महाप्रसाद आणि बाईलेकीला भेटवस्तू पण गिफ्ट देण्यात आली. ओम नमः शिवाय.
या ठिकाणी तरुण मंडळी बरोबरच या ठिकाणी वयोवृद्ध देखील बरेच जण होते. त्यानंतर या ठिकाणी भाविक महिला देखील भरपूर होते. आपण काही महिलाशी बोलणार.
जे आमच्या आता पांचाताई आणि पाशाल काकूजी म्हणले हा कळसाचा कार्यक्रम होता आणि सहकार्य म्हणजे आमचे देवकोते भाऊ, पांचाळ भाऊ, शिंदे सर आणि जाधव सर आणि सर्व आमचे जे भाऊ जे आहेत पुरवणचे कार्यक्रम केला त्याला खूप आम्ही आभार मानतो. आणि बायलिकीला जी वस्तू त्यांनी दिली भावपुरीने ही सगळी बायलिकीची पट्टी ती घेऊन.
ठिकाणी खरोखर कोणताही कार्यक्रम घ्यायचा म्हटल्याची खूप परेशानी असते. छोटा मोठा कार्यक्रम जरी दोन आपल्या इथं पाहुणे जर जेवायला यायचे म्हणजे पाहुणे यायचे म्हणलं तर घरची धावपळ होते, तारामाळ उठते, परंतु या ठिकाणी आज सकाळीपासून हजारो भाविक या ठिकाणी येऊन या ठिकाणी महाप्रसाद घेत आहेत. त्यानंतर या ठिकाणी बऱ्याच या ठिकाणी महिला आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगणार?
आजचा प्रोग्राम खूप छान झाला. श्रावण महिन्याच्या या म्हणजे पवित्र दिनानिमित्त आम्हाला बरेगिरी महाराजने खूप छान म्हणजे असं मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे मोंढ्यातलं भजन पण होतं, त्याच्याने मन पण असं प्रसन्न वाटलं आणि सगळ्यांनी म्हणजे चांगला सहकार्य केलं सगळ्या म्हणजे.
आणि आजकाल तरुण मंडळी ही महिला असतील, पुरुष असतील, मोबाईलकडे लक्ष आहे आणि त्यामुळे देवाकडे दुर्लक्ष होत आहे. याबद्दल तुम्ही आपल्या महिला असतील त्यांना काय सांगणार?
मोबाईल पण तेवढाच करायचा आणि म्हणजे देवाकडे पण लक्ष तितकंच असलं पाहिजे. देवाशिवाय दुसरं काही पर्याय नाहीये. देव म्हणजे जेवढं भक्ती केलं तितकं चांगलं, मन पण प्रसन्न राहतं. आणि सगळ्यांना माझ्या तर्फे आणि विश्वेश्वर मंदिरातर्फे श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. हर हर mahadev.
या ठिकाणी बऱ्याचशे महिला भाविक आहेत की जे या ठिकाणी श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी कलशारोहणानिमित्त या ठिकाणी आले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करत आहोत.
आज इथं श्री विश्वेश्वर महादेव इथं कलशारोहण झालं आणि बायलेकींसाठी इथं कलशारोहणातर्फे गिफ्ट देण्यात आले आणि प्रयागिरी महाराज जे आले होते त्यांनी खूप छान विचार मांडले. आजची जी तरुण पिढी आहे व्यसनाधीन, हे व्यसनापासून दूर राहण्यासाठी त्यांनी खूप मोठा छान सल्ला दिला. खरं तर आजकाल तरुण पिढीने हे आचरणात आणलं पाहिजे आणि व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे.
या ठिकाणी आज सकाळीपासून बऱ्याच महिला या ठिकाणी आहेत की या ठिकाणी श्री विश्वेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी कलशारोहण या कार्यक्रमामध्ये महिला आहेत. या ठिकाणी सकाळी कलशारोहणाची जी पालखी होती त्या पालखीला देखील या महिला होत्या आणि सकाळीपासून या ठिकाणी महिला आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. काय सांगणार आपण सकाळपासून कशा प्रकारे?
सकाळपासून आम्ही आजपासून खूप बायका मिळून राम मंदिरापासून राम मंदिर, हनुमान मंदिर तिथून कलश यात्रा काढलेली आहे. तरी आम्ही सर्व यात्रा काढून इथं कलशारोहणासाठी हजर झालेलो आहोत. भजन पावलं वगैरे पालखीसोबत याच्यासोबत फिरून आमचं खूप स्वागत पण केलं जात आहे बायकांनी. खूप खूप आनंद झाला आहे. सगळ्या भावांची इथं सेवा केली आहे, त्यांचे आभार, खूप खूप आभार मानत आहे.
या ठिकाणी जे शिव पार्वती झाली होती ते पार्वती देखील आपल्यासोबत आहे. काय सांगणार दीदी आपण, कसं वाटलं आपण पार्वती झाली?
पार्वती झाले, खूप छान वाटलं मला, खूप आनंद भेटला.
आपल्यासोबत बऱ्याच महिला आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय सांगणार?
श्रावण महिन्याच्या या उत्सवात यांनी खूप छान देवाचा प्रवासाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्याने इतर सगळ्या लोकांना अन्नदानाचं म्हणजे अन्नदानाचं म्हणा किंवा जेवायला खूप छान व्यवस्था केल्यामुळे भेटलेलं आहे. मंदिराची प्रतिष्ठान खूप छान झालेलं आहे.
या ठिकाणी श्री विश्वेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आहोत आपण आणि या ठिकाणी आज सकाळीपासून कलशारोहण कार्यक्रम अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण जे आयोजक आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. काय सांगणार सर?
1.5 वर्षापूर्वी या ठिकाणी खूप जंगल एरिया होता या ठिकाणचा.
आणि या जंगल एरियाला एक वृक्ष लावण्याचा आमच्या संकल्प केला आहे मोंढा मार्केटमध्ये सर्व आमच्या सदस्यांनी. आणि या ठिकाणी एक वृक्ष लावलं आणि ते लावलं म्हणजे महादेवाचं. आणि या मंदिराचा उद्धार करण्यासाठी आम्ही सर्व तन मन धनानं अतिशय कष्टाने आम्ही या ठिकाणी मंदिर उभं केलं आणि एक भव्य असं एक मंदिर उभं करून आज हा कळसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही. आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं हा कळसाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या ठिकाणी महिलांनी खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे. कळस घेऊन आले त्यांनी, वेगवेगळे कार्यक्रमात केले. आज भजनाचा कार्यक्रम चांगला झाला. महाराज आले या ठिकाणी डोलावरचे, त्यांनी आम्हाला प्रबोधन केलं या माध्यमातून आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा हा कार्यक्रम झाला. आणि असंच आमच्या एक भक्तांना विनंती आहे की आम्हाला असं सहकार्य करावं आणि या सहकार्यातून हा जो कार्यक्रम होते, एकत्र येण्याचा जो प्रसंग येतो ते अतिशय जिव्हाळ्याचा राहते, प्रेम निर्माण होते. म्हणून हे देवाच्या ठिकाणी हे एवढं सत्कार म्हणजे कार्यक्रम ठेवणं आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला हे सहकार्य भेटते या सर्वांचं. या ठिकाणी बरेचसे भक्तांनी आमची अपेक्षा नसतानाही सुद्धा, आमच्या मंडळाची अपेक्षा नसतानाही खूप त्यांनी देणगी दिली आणि या देणगी दिल्यामुळेच हा मोठा एवढा मोठा भव्य कार्यक्रम करण्याचा आमचा मानस झाला आणि आम्हाला एक सहकार्य भेटलं. त्यामुळं या भक्तांचं, आमच्या कमिटीचं, मोंढा मार्केट सर्व सदस्यांचं, इथल्या रहिवाशांचं मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो, त्यांचे धन्यवाद करतो आणि असंच सहकार्य हमेशा राहावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, mahadev प्रार्थना करतो.
आजचा जो प्रोग्राम झाला प्रयागगिरी महाराजाचा, ते फार आनंदाने झाला. ते भेटतच नाही सरासरी, आज भेटले हे आपले भाग्य म्हणून हेच आपण सर्व समजतो.
विश्वेश्वर महादेव मंदिर लातूर फाटा आज कळसाचा कार्यक्रम उत्कृष्टपणे पार पडला. त्याच्यामध्ये महत्वाची जी आज काळाची गरज आहे, हिंदू सर्व एकत्र येणं, हे आज आम्हाला असं जाणवलं की सर्व समाजाचे सर्व तन मन धन सगळं लावून इथे एकत्र आले आणि कळसाचे मिरवणूक, त्याच्यानंतर कलश स्थापना, महाराजांचे इथं प्रवचन झालं, त्यांनी प्रबोधन केलं, त्यांच्या चार गोष्टी कानावर पडल्या आणि हा उत्कृष्टपणे आज भंडाऱ्याचा कार्यक्रम झाला. आणि आमच्या वरुण राजानं पण आमच्या कृपादृष्टी केली, त्यांनी पण थोडा हे व्यत्यय न आणता चांगल्या प्रकारे साथ दिल्यामुळं भंडारा पण व्यवस्थिशीर झाला.
या मंदिरानिमित्ताने एक चांगली गोष्ट झाली आहे, आपल्या सर्व एरियातले सर्व एकत्र झालेले आहेत, चांगल्या ओळखी झालेल्या आहेत आणि इथं सर्व लोक एकदम छान आहेत आणि आमचा परिसर पण खूप सुंदर झालेला आहे. मंदिरामुळे <clears throat> भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्या सहकार्याचं मी अभिनंदन करतो.
आणि सकाळीपासून अतिशय उत्साहात या ठिकाणी कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे, या निमित्त काय सांगाल?
या ठिकाणी <clears throat> सर्व मोंढा मार्केट परिसरामधले आमचे 7000 व्यापारी बांधव, आमचे कर्मचारी बांधव आणि आमच्या विश्वेश्वर mahadev मंदिर कमिटीचे आमचे पूर्ण सहकारी मित्र आणि आमचे मोंढ्यातले सर्व माता भगिनी, ह्या सर्वांनी मिळून तन मन धन आणि समर्पण ही सगळी भावना ठेवून सर्वजण एकत्र आले आणि खास पंढरपूरला जाऊन आमच्या विश्वेश्वर मंदिराच्या कमिटीनं तिथून पंढरपूरहून कळस आणले आणि आमचे जे मोंढ्यातले माता भगिनी आहेत ह्या माता भगिनीमुळं आम्हाला इथं सर्वजणाला सेवा करायला आम्हाला भाग पडले. कारण ह्या मोंढ्याच्या विकासासाठी आणि या सर्वांच्या कल्याणासाठी कुठलं तरी व्यासपीठ पाहिजे होतं आणि ते व्यासपीठ आम्हाला या भोलेनाथाच्या ठिकाणी आम्हाला निर्माण झालं. ह्या व्यासपीठाच्या निमित्तानं हजारो लोकांना अन्नदानाचा एक सर्वात मोठा कार्यक्रम राबवता आला. ह्या लातूर फाट्याला दयनीय अवस्था होती, लोकांना पाणी प्यायला मिळत नव्हतं, लोकांना अन्न भेटत नव्हतं, लोकांना रोजगार भेटत नव्हता. तर या मोंढ्यामुळं सर्वांना रोजगार भेटू लागला, अन्नपाणी भेटू लागलं, ह्या मोंढ्याचा विकास होऊ लागला. सिडको हडकोकडे आतापर्यंत एक दारिद्र्य वस्ती म्हणून आमच्याकडे पाहिल्या जात होतं, पण या दारिद्र्याचा सगळं आम्ही नायनाट मोडून काढलेला आहे आणि सगळ्या नांदेडला आम्ही भविष्यामध्ये वरचढ होणार आहोत हे आम्ही त्यांना दाखवून देणार आहोत. कारण आम्ही सिडको हडकोवाले जरी आम्ही रोजगार असेल, जरी आम्ही शेतकरी असेल, जरी आम्ही छोटे मोठे व्यापारी असाल, तर आम्ही नांदेड महानगरपालिकेमधले लोक आहोत. मग नांदेड महानगरपालिकेची आम्हाला काय व्यवस्था आहे? ना रोड आहे, ना नाली आहे, ना पाणी आहे, ना आम्हाला कुठली आरोग्याची व्यवस्था आहे, ना आमच्यासाठी काही लेकरांना गव्हर्नमेंटचे मोठे मोठे शाळा आहेत, ना कुठलं गव्हर्नमेंटचं आम्हाला अनुदान आहे, कुठलीच आमच्यासाठी योजना नाही. मग नांदेड महानगरपालिकेतून आमचं सिडको हडको तोडावं आणि आम्हाला एक नांदेडच्या बाहेर टाकावं आणि आमचं एक नवीन नगर आम्ही तयार करू. कारण टॅक्स घ्यायला नगरपालिका आमच्याकडे होती, पाणीपट्टी घ्यायला येते, साफसफाईची पट्टी घ्यायला येते, आरोग्याची पट्टी घ्यायला येते, झाडं लावलं नाही तरी झाडाची पट्टी घ्यायला येते आणि सेवा आमची काहीच नाही. मग महानगरपालिकेचा आम्हाला काय फायदा आहे? काहीच फायदा नाही. त्याच्या आज आहे 17.5 लाख रुपयाचं जे मंदिर उभं टाकलं, हे मंदिर सर्व आमच्या माता भगिनीच्या सहकार्यातून उभं टाकलेलं आहे. प्रशासनाचा आम्हाला काय फायदा झाला? काहीच फायदा झालेला नाही. तर आमची विनंती आहे प्रशासनाला, प्रशासनानं आमची दखल घ्यावी आणि या सिडको हडकोला एकदम स्वच्छ निर्मळ महानगरपालिकेसारखं आम्हाला करून द्यावं, नाहीतर अन्यथा आम्ही आंदोलन छेडणार आहोत. हे तर हे सुरुवात आहे, हे आता छोटीशी सुरुवात आहे. आज आम्ही 17-18 लाख रुपये खर्च करून मंदिर बांधून उद्या आम्ही रस्त्याने स्वतः करणार, आम्ही सर्व काही आम्ही प्रशासन यंत्रणा स्वतः राबवणार. मग त्यावेळेला आमच्याकडे कोणी यायचं नाही, नाही तर आमची दखल घ्या आणि आम्हाला सर्व रस्ते सर्व मार्ग आमचे आम्हाला सोपे करून द्या. धन्यवाद.
या ठिकाणी श्री विश्वेश्वर mahadev मंदिर या माध्यमातून यांनी आताच सांगितलं की या ठिकाणी जी पडीत भूमी होती त्या पडीत भूमीला यांनी चांगल्या प्रकारे झाडं लावून या ठिकाणी साफसफाई करून या ठिकाणी आज 17 ते 18 लाखाचे या ठिकाणी मंदिर बांधून या ठिकाणी स्वखर्चाने यांनी आता सांगितलं की आम्ही रस्ते करत आहोत, या ठिकाणी पाणी घेत आहोत. तर या ठिकाणी महानगरपालिकेचा काय फायदा? हे जे महानगरपालिकेचे कर्मचारी पाहत असतील, अधिकारी पाहत असतील, त्यांनी या बातमीवर चांगल्या प्रकारे पाहावं व या ठिकाणी जी या मंडळाची जी या ठिकाणी मोंढा भागाची जी परिस्थिती आहे त्यावर लक्ष करावं. या ठिकाणी आपण या कलशारोहणाच्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. सर, काय सांगाल?
विश्वेश्वर महादेव मंदिराचा आज कळसाचा जो कार्यक्रम झालेला आहे तो खरंच अविस्मरणीय असा कार्यक्रम झालेला आहे. सकाळपासूनच अनेक कार्यक्रम राबवण्यात आले, त्यामध्ये मिरवणूक झाली, त्यानंतर कळसाचा कार्यक्रम झाला आणि इथं अन्नदान पण चालूच आहे. आणि इथं एक अविस्मरणीय असं म्हणजे बघण्यासारखं जे होतं की ज्यावेळेस कळस बसवण्याचा कार्यक्रम होता क्रेनद्वारे आणि कळसवर बसवत असताना तो पाहण्याचा जो क्षण आहे तो एक अविस्मरणीय असा क्षण होता. तो प्रत्येकाला पाहण्यासाठी तो सगळ्यांनाच भाग्य लाभलेलं नाहीये. कारण एवढा सुंदर असा सोहळा आज इथं सर्व आमच्या मोंढा मार्केट कमिटीच्या सर्व सदस्यांनी मिळून आम्ही सर्वांनी इथं एकजुटीने राहून आम्ही हा कार्यक्रम राबवलेला आहे आणि महादेव मंदिराचा आज शेवटचा कळसाचा जीर्णोद्धार पण केलेला आहे.
या ठिकाणी आपण आजच्या या कलशारोहण महाप्रसंगी काय सांगणार?
तर आजच्या प्रसंगी एकच सांगतो की आज खरोखरच अतिशय आनंदाचा दिवस आमच्यासाठी आहे. अतिशय आनंद सर्वांना झालेला आहे. गेल्या 1.5 वर्षामध्ये हे क्रांतिकारी जे काम झालेलं आहे या ठिकाणी खरोखरच हे वाखाणण्याजोगं काम आहे. कारण 1.5 वर्षापूर्वीच या ठिकाणी आम्ही छोट्याशा स्वरूपामध्ये एक या परिसरामध्ये आम्ही रहिवाशांना एक प्रार्थना स्थळ असावं कुठलं तरी यासाठी आम्ही एक या मंदिराची निर्मिती छोट्याशा स्वरूपामध्ये केलं. पण आज 1.5 वर्षामध्ये याचं वटवृक्ष झालं हे कोणाला खरं सुद्धा वाटणार नाही. तर एवढं जोरदारपणे काम ह्या वर्षभरात मध्ये झालेलं आहे. आज हे सर्व साक्षीदार लोक या ठिकाणी आहेत. खरोखरच आज सकाळपासूनच म्हणण्यापेक्षा गेल्या 15 दिवसामध्ये आमची सर्व मंदिर समितीने निश्चय केला की 16 तारखेला श्रावण महिन्यामध्येच कलश बसवायचा आहे, कारण 2-3 महिने पुढे मुहूर्त नव्हता. यासाठी फार मोठा खटाटोप करून या ठिकाणी हा कार्यक्रम घडून आणला आणि हा कार्यक्रम अतिशय चांगला पार पडण्यासाठी सर्वांनी खूप कष्ट घेतले. आणि खरोखर आज मला एक चांगलं वाटते की गेल्या महिन्यापासून 1.25 महिन्यापर्यंत सर्वत्र महाराष्ट्रामध्ये असा पाऊस चालू होता की घराच्या बाहेर सुद्धा माणूस निघू शकत नव्हतं. पण खरोखर ही महादेवाची महिमा म्हणावं लागेल की आम्हाला कालही पावसाचं वातावरण होतं, आजही पावसाचं वातावरण होतं, पण कुठल्याही प्रकारचा पाऊस झाला नाही, वारा आला नाही. अतिशय निर्विघ्न कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. 2-3 हजार लोकांचा भंडारा झाला, चांगल्या प्रकारे कळसारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. महाराज आले, महाराजांचं प्रवचन झालं, महाराजांचं आशीर्वचन झालं. अतिशय आमचे सर्व काही कार्यक्रम ईश्वरानं मान्य करून घेतले आणि त्यांच्याकडून निर्विघ्न पार पाडून घेतले. याबद्दल शंभू महादेवाला मी प्रथम नतमस्तक होतो. आणि तुमच्या माध्यमातून गेल्या 1.5 वर्षापासून तुम्ही आमचा प्रसार भरपूर केला आणि या प्रसाराचा लाभ आम्हाला झाला. खरोखरच तुमच्या प्रसारामधून भरपूर भक्तगण निर्माण झाले, शिवभक्त निर्माण झाले आणि सर्व शिवभक्तांचे लोंढे आमच्या महादेवाकडे आले आणि ह्या महादेवाकडे सर्व शिवभक्तांचे लोंढे आल्यामुळे त्यांच्यापासून आम्हाला खूप मदत मिळाली आणि ह्या मदतीच्या माध्यमातून आम्ही एवढं मोठं कार्य करू शकलो आणि हे कार्य आज सिद्धीस गेलेलं आहे. कळस बसणं म्हणजे कार्य सिद्धीस जाणं आहे. खरोखरच आमच्यासाठी आज तुकाराम महाराज संतांनी म्हणलेलं आहे अभंगाप्रमाणे, आज सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा गणू. आमच्यासाठी खरोखरच आज सोन्याचा दिवस आहे आणि पुढचे येणारे दिवस पूर्ण अमृताचे आहेत हे सांगण्यासाठी काही हे करायची गरज नाही, कारण तुम्ही आम्हाला एवढं सहकार्य केलेलं आहे. त्यासाठी मी सर्व आमच्या समितीच्या वतीनं तुमचे खूप खूप आभार मानतो.
या ठिकाणी खरोखर चांगल्या प्रकारे या ठिकाणी कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या ठिकाणी बऱ्याच जणांनी या ठिकाणी जे महानगरपालिका आहे त्यांची देखील या ठिकाणी खंत व्यक्त केली आहे की या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जे भाविक आहोत ते एकजुटीने येऊन या ठिकाणी आम्ही हे सर्व जे करत आहोत, या ठिकाणी झाडे लावणं असेल, रस्ता असेल, जे सुशोभीकरण असेल ते आम्ही करत आहोत, परंतु महानगरपालिका नुसती टॅक्स घेते, परंतु या ठिकाणी आम्हाला कोणतीही सोयीसुविधा देत नाही. किंवा कदाचित महानगरपालिकेचा कानाडोळा झाला असेल तर महानगरपालिकेने देखील यांच्याकडे लक्ष द्यावं व या ठिकाणी आपल्याकडून जे काही सोयीसुविधा होतील ते या ठिकाणी यांना पुरवून द्याव्या, जेणेकरून या ठिकाणी या मंदिराला या इथल्या रहिवासी जे आहेत त्यांना सोय होईल. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.